मग घावणे आहेत आणि आम्ही खातो आता. चाय घेतलेला आहे भाई, गावले चाय पिऊ गावाले.
आता कधी वाजताला काय?
थांब थांब पडशी.
ट्रेन कधी जायत आपली माहित नाही. बघा आता ट्रेन जातली आपली कधी. तुमचे असे लागले असतले तर आमचे लागले आहेत. एक वाजलो आम्ही कधी कन. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जात असो गावाक, गौरी गणपती हा ते वौसो हा वौसात जातो आणि बहिणीचं वौसो हा तो वौसो देऊक जातो. तर चला तर आपण आज असो आपली ट्रेन हा गणपती स्पेशल ट्रेन, ट्रेननी आपण जातो. आपली बघा आपण ट्रेन पटकन खिडकी हा, त्या खिडकीमधून बघतो आपण. तर आपली ट्रेन हा गणपती स्पेशल सावंतवाडी. तर सकाळी साडे बाराची ट्रेन आहे, बारा आठची ट्रेन ही बघा. चला तर आपण तर रात्री बारा वाजता जाऊ कणकवलीत. चला जोपर्यंत व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलो ते व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. गावाला आपली ट्रेन वसईत थांबली आहे. मग काय व्हिडिओ काढून भेटलो नाही, तर व्हिडिओ काढला डिलीट झालो. व्हिडिओ मी परत काढले वसई गेल्यावर. वसई ट्रेन थांबली आहे वसई रोडला. जेवतो टाईम झाला, एक वाजला, तर जेवूया आपण. आपली ट्रेन थांबली आहे वसई.
आणि भाकर पण छान लागली आता ना ह्याच्याबरोबर.
गावाल्यानो बघा जेवचो टाईम झालेला आणि आम्ही घरनं बघा काय काय आणला, फ्लावर, मटर, बटाटा आणि घावणे आणलो.
गाडी.
घावणे घावणे दाखवा. घावणे आहेत आणि आम्ही खातो आता. तुम्ही पण खाऊ केव्हा. आता गाडी कधी अर्धा अर्धा तास झालो ट्रेनला, अर्धा तास झालो ट्रेन अजून आपली थांबलेली आहे आणि ट्रेन जात नाही पुढे. ट्रेन कधी जायत आपली माहीत नाही. बघा आता ट्रेन जातली आपली कधी माहीत नाही. मजा होती ना गावात जाऊ. गावाला तेव्हा तुम्ही पण खाव आपलो घावणो आणि याची भाजी फ्लावरची दे बरं
एक बली तिकली दूसरी चली, दूसरी चली जब न मिली रोने लगी.
एक घास. बघा खाऊया आपण
खरगोश ने बोला, आजा मेरे पास, आजा मेरे पास.
लवकर.
तितली बोली, अच्छा बदमाश, अच्छा बदमाश, मेरा घर है पास.
हम्म, हम्म. वा वा, काय टेस्ट आहे गावा मित्रांनो.
अच्छा बदमाश. एक बड़ी तितली घूमने गई, घूमने गई,
तो नानू शेठ. ट्रेन झाली अर्धा तास, एक तास होऊ गेला, अजून ट्रेन सुटली नाही आपली.
घूमने गई,
ट्रेन सुटली नाही, कधी गावात जातो ना काय माहिती.
घूमने गई.
गावाला आपली ट्रेन कोल्ह्याच्या पुढे गेली या.
धरलेला
हमरापूर हमरापूर क्रॉस केलं ना ट्रेननी.
ना
संध्याकाळी ट्रेन रात्री किती वाजता जाता गावात काय माहित नाही ट्रेन.
धरलेला.
गावात दोन वाजता
पण आपण बघा नाश्ता बघा, आमचो नानू शेठ, नानू शेठ शेठ बसलो. चकली घेतलो आम्ही, चकलीचा जरा नाश्ता केलो करतो.
थांबा थांबा,
जरा चकली दाखव मम्मी, कुठं चकली?
व्हिडिओ काढतोय, थांबा.
काही चकली आम्ही घेतलो नाश्ता. चायवाला गेलो, चायवाले चायवाला इथं तर चाय घेतलो. चला अशीच रवा, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा.
आल्या
चला चला चला.
चाय घेतला मित्रांनो, चकली खालो,
दहा रुपये दहा.
हा
ठीक आहे.
चकली वाला चाय खातो. चाय
ठीक आहे.
हा, सगळे येत आम्ही सगळे आहोत.
घे, ठेव ना, घे ना तू,
ए ती चाय ठेव. तो आता वळ वळ तोंड
नाही आणलं मग
कुठे वरती यायचे?
नाही नाही इथेच.
घे खाली ठेव ना, शिटवा ठेव.
तेव्हा तिथे सीटवर राहील बिंदास, तेव्हा काही ना होणार. किती ठेव? घे, घे.
होईल. चालेल, चल मग आल्यावर भेटूया आपण.
पन्नास द्या मला. अरे चहा जरे अद्रक.
एक दिवस बाकी आई
चाय घेतलेला आहे भाई गावल्याने, चाय पिऊ क्या गावाल्याने
आता कधी वाजता काय?
थांब थांब पडशील.
चाय ठेवलं मस्त की.
सगळे म्हटलं का धंदे वाटतं आता.
थांब, बस बस इथे.
उठ सूट चालते गेली कुठे गेली
पप्पा चाय पितात,
हा बस.
कुठे?
पप्पा चाय पितात, चाय तुम्ही पण चाय पिऊ क्या.
और आम्ही आले तुझ्याकडे. हा, आम्ही सगळे त्याच्याशिवाय आले तुझ्याकडे.
बघा
अरे बरंच नाही तो इथं पण.
बघा कंटाळा आला.
तिला बरा आहे.
आम्ही घेतोय भेल,
मला तिखट नको म्हणून सांगा.
हा.
भेल घेतो भेल.
ए दादा, तिका मध्ये
तिखट नको.
तिकड तिकड आहे.
काय?
गाई
कोणच नाही.
भेल
तो कुठं मी तो तो चांगला विचारू यंत्रणा यावं कुठं.
ग गाई गाई
भेल भेल वाले भेल.
ग गाई ग गाई
तुला भेल.
वीस रुपये घे.
गोट्यात गोट्यात
ठेवा खिशात ठेवा.
सोन्याला
आणि
हे पाणी मला इथे.
हम्म.
ग बाई शेती वाटी सो.
मजा काय.
हो आलो आलो.
ते आहे का त्याच्यामध्ये बॉटल?
तर गावाला नाही जी मजा असताना ट्रेनमध्ये, आपल्या कोकण ट्रेनमध्ये किंवा खाऊ गावता ती मजा वेगळीच असता. भेल, चाय, वडापाव, समोसा. तुम्ही ट्रेनमध्ये काय काय खातास तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, गाडी आपली रोह्याला थांबलेली आहे, थांबलेली आहे. बघ, गाडी आपली रोह्यात थांबलेली आहे. आता कणकवलीत कधी पोचात कधी जात काय सांगू नाही शकत. गाडी दोन तास लेट आहे. किती वाजता पोचात कणकवली सांगू नाही शकत. ते रात्री बारा एक दोन वाजतील. कंटाळा येतो ना, पण मग सीट पण बसा गावली सीट म्हणून काय वाटत नाही. चला बघूया आपण कधी जातो गावात ते. टायमिंग होतो बाराचो, टायमिंग बाराचो होतो. आता अजून आपण बारा वाजले आपण रत्नागिरीत असाव. कणकवली कधी पोचतेले आणि कधी गावात घराकडे जातलो का आम आमका माहीत नाही हा. बघूया कधी जातला गावात, कणकवलीत जाऊ कधी गावतला, घराकडे जाऊ कधी गावतला. तोपर्यंत आपण लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा. झोपलेलं आहे त्यामुळे व्हिडिओ काढूक नाही. मित्रांनो, आता काय टेन्शन नाही हा. आपला झोपूक स्लीपर आहे, स्लीपरची तिकीट आहे, त्यामुळे काय वाटत नाही हा. झोपून जातो, त्यामुळे एक ह्याचो एक फायदो हा, त्यामुळे गर्दीत मराक नाही होत. चला जाऊया आपण. कधी पोचतली काय माहीत नाही, पण पोचतली. तुमका ही ट्रेन तुमच्या स्टेशनपर्यंत पोचवतली, कधी ती माहीत नाही. चला हे बघा, ही ट्रेन क्रॉसिंगला होती, ही ट्रेन निघाल्या होती. आता आपली ट्रेन निघतली हा. बघा, ही ट्रेन क्रॉसिंगला होती आणि ही असं आपली ट्रेन, ही बघा, ही आपली ट्रेन आता ही निघाली, आता आपली ट्रेन निघतली हा. चला आपण या ट्रेन मध्ये, ट्रेन सुटातला आपण हयच राहू. आपली ट्रेन बघा निघालेली आहे रत्नागिरीवरनं. चला परत थांबली ना, चलता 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 ट्रेन.
बारा वाजले, परत जाऊन झोपतोय, मग दोन तासांपर्यंत उठतोय. कणकवलीत उतराचा. हे बघा, चला कुठे कणकवली, कणकवली. तर मित्रांनो, तुमच्या आयुष्यात तुमचे कधी ना काहीतरी हे लागले असणार. दिसतंय पाठी, उलटा दिसतंय, तुम्हाला सरळ करून दाखवतो. बघा मित्रांनो, तुमचे असे लागले असतले, तर आमचे लागले आहेत. एक वाजलो हा, मी कधी कणकवलीत पोचतलो माहित नाही. काय गाडी थांबली आहे बघा, पाऊस पडता, ट्रेन खाली झाली. कधी जाऊ गावता जातो. एक वाजले, हे लागले आहेत आमचे. बोगद्यात ट्रेन हा, बोगद्यात बोगद्यात ट्रेन हा, बोगद्यात. गाववाल्यानो, बाराची ट्रेन तीन वाजता येईल या. तर तीन वाजले आम्ही कणकवली स्टेशनला पोहोचलो. रात्री तीन वाजता. आम्ही काल बसलेलो बारा वाजता दुपारी बोर्ली स्टेशनला, आता रात्री तीन वाजता इलो.
तुझे तुझे बेगे जा, बघ वरती जा काय काढला
चला गणपती गेलो, मोठी गणपती ओवसा. जाऊया आपण घरा.
आहे ना?
नाही जातोय जातोय, थांब ना, जातोय.
घराकडे म्हणजे गौरीच्या काकाकडे जायचा.
आहे,
कणकवली फ्लॅट आता एवढं रात्री जायचं म्हणजे बारको बरोबर, त्यामुळे आपण डायरेक्ट काकाकडे जातो.
होय होय, तुझ्याकडे दिलंय. हा आहे.
खेटरकडे त्यांचो फ्लॅट आहे, तिकडे जातलो, झोपतो, मग सकाळी उठून परत रागिणीकडे जातलो. चला हे बघा, हे मुंबईकार इले आहेत वौसा गणपती. त्या गणपती जायपर्यंत राहतले सगळे. हो तो ना आमचे तात्या येतले आहेत, आमची गाडी हा.
तर गाववाल्यानो पोचला असो आम्ही घराकडे. तर आता वाजले आहेत पावणे चार. तर जाऊ सकाळी उठायला लवकर जाऊचा हरकुळला, हरकुळ बहिणीकडे वंशा सामान देऊचा वंशाचा. तर व्हिडिओ आवडला असतात तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण आता गावा गेलो असो तर आपले व्हिडिओ येतले, मग आता मुंबईत जाऊन येतले आणि काय वायफाय नाही, त्यामुळे भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.